वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. देवळा तालुक्यातील विठेवाडी येथील दौलत गुरुकुलात अवतरली पंढरीची वारी. कसमादे परिसर विकास मंडळ संचलित Doctor DS Ahir English Medium Public School, Vithewadi आणि Little Angel Pre Primary School, Lohner येथे आषाढी एकादशी निमित्त छोट्या बालभक्तांचा रिंगण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कसमादे परिवाराचे सहचिटणीस के. एस. बच्छाव यांनी भूषविले. दौलत गुरुकुलापासून ते विठेवाडीतील श्रीराम मंदिरापर्यंत छोट्या वारकऱ्यांची दिंडी पालखी काढण्यात आली. मंदिरात श्री संतांच्या व विठ्ठल रुक्मिणीचे पूजन कार्यक्रमाचे अध्यक्ष के. एस. बच्छाव, संचालक विलास नाना निकम, विठेवाडीतील प्रगतशील शेतकरी हरिभक्तपरायण कौतिक महाराज, शाळेचे प्राचार्य बी. के. पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. पर्यवेक्षक मनोज शेवाळे, समन्वयक उमेश देवरे आणि शुभांगी सावंत, अनुजा बोरसे यांच्या हस्ते वारकरी संप्रदायातील संतांना फुलांच्या माळा चढविण्यात आल्यात. शाळेच्या सहशिक्षिका दीपाली भालेराव, सोनल पवार यांनी अतिशय सुंदर अशा सुरात गवळणी सादर केल्यात. प्राचार्य बी. के. पाटील यांनी भजन आणि गवळण गाऊन सर्वांना मंत्रमुग्ध केले. विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेतील दर्शन पगारे आणि कस्तुरी आहेर यांच्यासह अनघा निकम, आरोही शेवाळे, गौतम निकम, वेदांत शेवाळे, सार्थक महाजन, साहिल निकम, आदित्य चव्हाण यांनी आपल्या वेशभूषेने बालसंतांना स्मरून सर्व परिसर भक्तिमय केला. दौलत गुरुकुलातील प्रांगणात लहान लहान चिमुकले वारकऱ्यांच्या संतांच्या भूमिकेत टाळ वाजवत तल्लीन झाले होते. रुक्मिणीच्या वेशभूषेतील अनेक विद्यार्थिनींनी डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन नृत्य सादर केले. अतिशय हलक्या व मध्यम स्वरूपाच्या पावसातील नृत्य व फुगडीचा आनंद हा मनाला दिलासा देऊन गेला. यानंतर श्रीराम मंदिर परिसरात कार्यक्रमाचे अध्यक्ष यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाची धुरा सांभाळणारे मयूर ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आशा वाघ यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दौलत गुरुकुलातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.